Guddu getting ready.
Subscribe, एक सबस्क्राईब,
Mummy गवत किती आहे? Hello everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि मजेत असाल. तर आज आहे नवरात्रीचा 9वा दिवस आणि ह्या दिवशी झाडाला मस्त होम केला जातो सकाळी आणि संध्याकाळी मग भंडारा असतो. सो ह्या सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो आता संध्याकाळीच आम्ही ॲक्च्युली 4 वाजता झाडाला आलो आहे, मी आणि गुड्डू. मम्मी आणि पप्पा तर आधीच आलेले आणि आता आम्ही पूजा करायला जाणार आहोत मंदिरात. उद्याचा पण हा व्लॉग कंटिन्यू होणार आहे. उद्या आहे दसरा, तर दसऱ्यानिमित्त आम्ही काय काय करणार आहोत ते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. So stay tune. आज मी वर्क फ्रॉम होम घेतलं होतं कारण लवकर यायचं होतं. जर ऑफिसला गेली असती तर मग ट्रॅव्हलिंगमध्येच वेळ गेला असता, त्यापेक्षा मग घरी लवकर पटापट काम संपवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता इकडे आलो आहे. So stay tune. तर आता मस्त पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे मस्त ग्रीन ग्रीन झालं आहे सगळीकडे, खूप छान वाटतं. Guddu getting ready.
subscribe, Subscribe, एक सबस्क्राईब.
इकडे खूप छान लाईट येते यार. लाईट छान असली ना की व्लॉग करायला मस्त वाटतं, त्याच्यामुळे मी इकडे आल्यावरच मस्त व्लॉग करते. तर जसं तुम्ही बघितलं तर सकाळीच इकडे मस्त होम झालेला आहे. तर मम्मीला आता ओटी भरायची आहे, त्याच्यानंतर मग नमस्कार करतो.
हा समजे काय?
तेल.
तर इकडे मागे जेवणाची तयारी सुरू आहे. विचार केला की थोडं शेतावर जाऊन बघू, कारण आता जो पाऊस पडला आहे का जोरदार पाऊस आणि सगळं पूर्ण भाताची वाट लावली. कारण आता नवरात्रीनंतर आपण लाणी म्हणजे कापणीला सुरुवात करतो, तर त्याच्यामध्ये इतका पाऊस पडला त्याच्यामुळे खूप जास्त नुकसान झालं सगळ्यांचं तिकडे. तर आता सगळं भात जे तयार झालेलं भात ते सगळं पडलंय, खूप जास्त नुकसान झालंय. बघा बऱ्यापैकी ऊन पडलंय, त्याच्यामुळे आता थोडं बरं आहे. त्या साईडचं तर पूर्ण खाली वाकलंय सगळं तांदूळ भात. तर मम्मी आणि काकू आता प्रसाद बनवत आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ कोळी कंठी हार मुक्ता फळाओ, कंठीची पदके कासे पीतांबर पिवळाओ, अष्टभुजा निर्मिती अंबे सुंदर दिसे लीलाओ.
तर आता जसं तुम्ही बघितलं, सगळ्यांचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता सगळे बाहेर पत्ते, कॅरम वगैरे खेळत आहेत. सो त्यांचाच आवाज येतोय. 7 वाजता एक, 7 नाही, 7:30 वाजता एक आरती झाली आणि आता एक 12 वाजता पण आरती होते रात्री. तर मग आता तीच होणार. त्याच्यानंतर मग मी झोपणार आहे आणि उद्या भेटूया. उद्या दसरा आहे, सो दसऱ्याची एक वेगळीच तयारी सुरू आहे, म्हणजे सगळे हार वगैरे करायचे आहेत उठून. सो ती सगळी तयारी असणार आहे. तर हा व्लॉग पुढे पण कंटिन्यू होणार आहे उद्या. सो स्टे ट्यून, बघत राहा उद्याचा, बघत राहा पुढचा व्लॉग पण. चलो, bye bye, good night, good morning. तर आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच मस्त राहा, आनंदी राहा. तर आता पप्पा नाही आहेत, तर मग हारासाठी जे पण लागतं ते मी आता आणायला जाते. भाताचे कणस लागतात आणि फुलं वगैरे तोडून आणायचे आहेत वाडीतून. तर ही मी आंब्याची पानं तोडून घेतली त्याची. इकडे झेंडूची फुलं आहेत, सो ही घेते. हार बनवायचे आणि तोरण बनवायचे. तर ही एवढी फुलं घेतल्यात मी, मस्त आहेत. थोडी छोटी आहेत काही, तो मोठी मोठी बघून घेते. तर आता आंब्याची पानं, कणस आणि फुलं झालेली आहेत. त्याच्यामध्ये अजून एक काहीतरी टाकतात, त्याचं नाव मला आता आठवत नाही आहे. सो त्याचंच आपण तोरण बनवणार आहोत. खूप गवत आहे. मम्मी, गवत किती आहे? दाखव. असं पानासकट घे ना मम्मी, म्हणजे पान वेगळं घेतलंस तरी चालेल, पण पान त्याच्यात चांगलं दिसते.
बस एवढे.
चल इकडून भाई, डेंजर आहे, खूप गवत आहे.
चल पटकन खाली बघ.
काय आहे? मम्मीला काहीतरी दिसले. पेरू आहे गाईस. बेडकाचा आवाज येतोय, म्हणजे असं वाटतं की कोणत्या तरी जनावरांनी त्याला पकडले, असं मम्मीचं म्हणणं आहे.
Download this music on yellowtunes.net.
बस ना. तर आंब्याचं पान आहे, त्याच्यानंतर कणीस आहे भाताचं आणि हे ह्याला गुलचंद म्हणतात आणि एक झेंडूचं फूल. तर मस्त असं तोरण करून घेतलंय आणि आता दरवाजावर लावणार आहे. तर लावल्यावर मी तुम्हाला दाखवते.
तर ही दह्याची भाकरी आहे, म्हणजे थानकुली ना. सगळी कामं झालेली आहेत. तर आम्हाला सुतक होतं एवढे दिवस नवरात्रीमध्ये, त्याच्यामुळे मग पान काढता नाही आला. तर आज दसरा आहे, त्यानिमित्त मग पान पण काढून होईल. सो त्याचीच तयारी सुरू आहे. मम्मीने खूप सारे पदार्थ बनवलेत आणि आता ते आम्ही पानावर ठेवतोय. आता वाजलेत अराउंड 12, तर आता पान काढूया, बघूया काय काय.
Download this music on yellowtunes.net.
धन्यवाद. ए द्या ना थोडं.
हॅलो, तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. तर आता मी जस्ट व्हिडिओ एडिट केला आणि आता लगेच पोस्ट करते. सो आजच हा व्हिडिओ अपलोड होतो आहे. सो पुन्हा एकदा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. अजून राजस्थानचे व्हिडिओज बाकी आहेत आणि खूप मजा आणि धमाल आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. एक्सायटेड आहे ते व्हिडिओज एडिट करायला. सो नक्की बघा. तर आधीचे 2 ब्लॉग जे अपलोड केले आहेत ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा. आणि कमीत कमी म्हणजे खूप छोटे ब्लॉग्स ठेवण्याचा मी प्रयत्न करते. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. से बाय.
बाय.